परभणी येथील घटनेमध्ये महिला आणि विद्यार्थ्यांवर दाखल झालेले गुन्हे मागे घेण्यात यावेत, अशा मागणीचे निवेदन युवा आंबेडकरी संघर्ष समितीच्या वतीने जिल्हा प्रशासनास देण्यात आले.
परभणी इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोरील संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड करणाऱ्या व त्यांच्या मागं असणाऱ्या प्रवृत्तीची सखोल चौकशी करावी, शांततेत चाललेल्या आंदोलनाला हिंसक वळण लावणाऱ्या देशद्रोही शक्तीचा शोध घ्यावा, संविधानाच्या प्रकृतीवर हल्ला करणं म्हणजे देशाच्या अस्मितेवर हल्ला करणं, अशा देशद्रोही कृत्य करणाऱ्या व त्याच्या मागं मास्टरमाइंड व्यक्तीची चौकशी करून गुन्हा दाखल करण्यात यावा, अशा मागणीचं निवेदन युवा आंबेडकरी संघर्ष समिती सोलापूरच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. यापुढे देशाच्या अस्मितेवर षडयंत्र करून हल्ला करणाऱ्यांची गय केली जाऊ नये, त्यांच्यावर फास्ट ट्रॅक कोर्टात केस चालवून कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली. निवेदन देतेप्रसंगी दीपक गवळी, जयकुमार कांबळे, राजकुमार लांडगे, साहिल मस्के, रविकांत बनसोडे, आदित्य वाघमारे, विजय बनसोडे, विक्रम नागमोडे आदी उपस्थित होते.